ताई मा
कांतिमयाका जलवे बोले
श्री मुक्ताई पूर्णाईका जलबी बोले श्री मुक्ताई मा
श्री मुक्ताई
त्र्यंबक निवासी दादा बोले श्री मुक्ताई मा.
त्र्यंबक निवासी
बोला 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 बोला.
श्री मुक्ताई
आळंदी निवासी ज्ञानदा बोले श्री मुक्ताई मा.
आळंदी निवासी ज्ञानदा बोले श्री मुक्ताई.
सासवड निवासी काका बोले श्री मुक्ताई मा.
सासवड निवासी काका बोले श्री मुक्ताई माऊली.
चांगदेव निवासी योगी बोले श्री मुक्ताई माऊली.
नागदेव निवासी योगी बोले श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
भारत भूका कणकण बोले श्री मुक्ताई माऊली.
भारत भूमिका कणकण बोले श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, ओ श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, ओ श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली.
आ मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, हो मुक्ताई माऊली.
मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, हो मुक्ताई
माऊली, मुक्ताई माऊली, आ मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली.
मुक्ताई माऊली, हो मुक्ताई माऊली. मुक्ताई माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली नारायण माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली.
आदरणीय सुखद बाबा, माऊली महाराज, भागवत बाबा आदी करून सगळीच गायक वादक महाराज मंडळी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, प्रणाम करतो. उपस्थित गुरुकुलातल्या महाराज मंडळींच्या सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. एखाद्याचं चुकून माझ्याकडून नाव राहू शकतं. आपल्या सगळ्यांबद्दल माझ्या अंतःकरणामध्ये भरपूर जिव्हाळा आहे, प्रेम आहे. आपल्या सगळ्यांप्रती कृतज्ञता अर्पण करतो. ज्यांच्याकडे सौजन्य आहे ती सगळीच मंडळी, आमचे प्रमोद भाऊ जाधव, आदरणीय प्रशांत दादा, सुशांत दादा, ही सगळी मंडळी ज्यांच्याकडे सौजन्य आहे, आज अन्नदान आहे ते संपूर्ण जाधव असेल, अनेक असेल, संपूर्ण परिवार, त्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो आणि सेवेला विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले लेकरू वेडे वाकुडे उतरू.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
हरे
नाही उच्चारिला अधिकार म्या
करा क्षमा अपराध महाराज
महाराज तुका म्हणी ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम.
ज्यांची नावं अगोदर घेतोय त्यांनी आरतीसाठी आतमध्ये जायचंय. महाराजांचा सन्मान होईल, त्यानंतर आरती, त्यानंतर उपस्थित पाहुण्यांपैकी सत्कार होतील, त्यानंतर आरती होईल, त्यानंतरच जागा सोडायची, महाप्रसाद होईल. आरतीसाठी ज्यांची नावं घेतोय अक्षय पुंड, उत्तम कांडेकर सर, मुकुंद कापसे, बबन ज्ञानदेव शेळके, अरुण काका फलके, जयराम माधव जाधव आणि गणेश माधव येणारे यांना विनंती आहे की आपण मंदिरामध्ये जायचं आहे. आरतीची ताटं त्या ठिकाणी झालेली आहेत. बाबांचा या ठिकाणी सत्कार झाल्यानंतर आरती सुरू होईल. विठ्ठल महाराज देखील त्यामध्ये नवनाथाची आरती म्हणतील. सर्वप्रथम सर्व भाविक भक्तांना हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वप्रथम सर्वांना शुभेच्छा देतो. समाधान बाबा, समाधान म्हणजे जीवन आत्मस्वरूपाला प्राप्त होणं होय. समर्थ रामदास म्हणतात, समाधाना ऐसे थोर नाही, नरजन्म प्राप्त होत नाही पुन्हा पुन्हा. एकदा गोंदवलेकर महाराजांनी उपस्थित असणाऱ्या साधकांना प्रश्न केला की प्रभू रामरायां जर तुमच्यासमोर उभा राहिले आणि त्यांना जर एका शब्दात जर काही मागायचं असेल तर तुम्ही काय मागाल? कोणी सांगितलं की भगवंता आम्हाला शांती दे, कोणी सांगितलं भगवंता आम्हाला दर्शन दे. गोंदवलेकर महाराज म्हणाले, इतके शब्द नकोतच, फक्त एकच शब्द, समाधान. साधना करीत असताना साधकाला हे समाधान कधी नामरूपात मिळतं तर साधकाला कधी हे समाधान ध्यानात मिळतं. विशाल बाबा, आम्हाला हे समाधान तुमच्या गायनात मिळतं.